गेली सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिडको केली विधिमंडळात हा प्रश्न मांडला गेलाय पण अद्यापही एकनाथ शिंदे साहेबांकडे बैठक न झाल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे असं सिडको एमडी सांगतायत शिंदे साहेबांची आम्ही अनेकदा वेळ मागितली बैठक झालेली नाही जर पुढच्या दोन दिवसात ही बैठक घेऊन सव्वीस हजार सिडको सोडत यांच्या घरांच्या किमती वीस ते तीस टक्क्याने कमी झाल्या नाहीत तर खासदार नरेश मस्के असतील एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाणे इथल्या निवासी नाहीतर वर्षा बंगल्यावर जायला ऐन गणपतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सिडको सोडतधारक कमी करणार नाहीत ऐन गणपती देऊन आम्ही आरती करणं असेल नाहीतर घेराव घालणं असेल हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून नक्की होईल नाही शंभर टक्के जर तुम्ही ठेकेदार नेमले मोठी टिमकी वाजवली अजूनही घरं विकली जात नाहीत तुम्ही सातशे सातशे कोटी रुपये कुठे गेलेत आणि त्यांची काय हकालपट्टी करत नाही एजन्सीला ते एजन्सीने जाहिरात करायच्या अगोदर विक्रीला सुरुवात करायच्या अगोदर त्यांना पैसे दिले गेले म्हणजे हे दुर्दैव आहे की ऐन काम झाल्यानंतर म्हणजे ॲडव्हान्स दिले त्याच्यानंतर पुढचं पेमेंट केलं गे गेलेलं आहे चार चार कंत्राटदार तुम्ही नेमलेत मोठे मोठे आर्किटेक्ट नेमलेत तर मला वाटतं या एजन्सीमुळे सुद्धा ते चौदाशे सातशे कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा लोकांच्या घरांच्या किमती जर आपण कमी केल्या असत्या तर ही घरं ऐंशी नव्वद शंभर टक्के केली गेली असते खर तर आपण दोनदा मोर्चा देखील काढला होता सिरकोच्या घराचे दर हे कमी जाणून बघून मनसेकडे नोव्हेंबरच्या दुर्लक्ष केलं जाते का नाही मला असं वाटतं हा क्रेडिटचा विषय नाही मुळातच जर क्रेडिटचा विषय असेल तर आमची एकनाथ शिंदे साहेबांना आणि खासदारांनाही विनंती आहे येणाऱ्या बैठकीत तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बोलू नका आमचे सिडको सोडत धारकांचे प्रतिनिधी येतील आपण निर्णय घ्या तुम्ही क्रेडिट घ्या तुमच्यासाठी शुभेच्छांचा बुके घेऊन आणि तुमचा नागरी सत्कार करायची सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची

चार चार भूखंड सात लाख स्क्वेअर मीटरच्या पद्धतीने इथला बिल्डर विकत घेतो पंचवीस कोटी रुपये त्याची ईएमडी भरतो जे पोलीस स्टेशनसाठी राखीव आहे जे गार्डनसाठी राखीव आहे जे मैदानासाठी राखीव आणि जे ज्येष्ठ नागरिक केंद्रासाठी राखीव असे चार भूखंड जे नवी मुंबई महानगरपालिकेच्या डीपी मध्ये मंजूर झालेले आहेत ते भूखंड सिडको सर्रास विकत आहे आणि इथलं राजकीय नेते मंत्री आमदार अजिबात बोलत नाही मला वाटतं हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक नागरिकावर सिडकोने टाकलेला आहे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बिल्डरने तिथे पत्रे जरी लावले तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते उघडून टाकेल ज्या चार गोष्टींसाठी ते भूखंड राखीव आहे त्या चार गोष्टी तिथे झाल्या पाहिजे दुसरी कुठलीही गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही या सिडकोच्या घरांच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या गणपतीत जर गणपतीच्या अगोदर निर्णय नाही झाला वर्षा बंगला असेल उपमुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असेल मुंबईतलं नाहीतर ठाण्यातलं निवासस्थान असेल इथे लवकरच येणाऱ्या काही दिवसात दिंडी मोर्चा काढू आणि उपमुख्यमंत्र्यांना घेराव घालू धन्यवाद